महाबोधी विहार बौद्ध भंतेंच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी देशभरात आंदोलने सुरू आहेत. अमरावतीतही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर बौद्ध अनुयायी जमले. आंदोलनात खासदार बळवंत वानखडे, माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई, गुणवंत देवपारे यांच्यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले. आंदोलनकर्त्यांनी महाबोधी विहार भंतेंच्या हाती सोपविण्याच्या मागणीसाठी जोरदार घोषणा दिल्या.
बिहारचं जे महाबोधी विहार आहे ते आजपर्यंतही बौद्धांच्या ताब्यात नाही. गेल्या अनेक वर्षापासून भिक्खू संघ यासाठी लढा देत आहे आणि आज सुद्धा तिथं आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथल्या भिक्खू संघांनी हे आंदोलन एक दिवसीय धरणे आंदोलन इथं उभं केलं आहे. त्या निमित्तानं आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून इथे उपस्थित आहोत.
त्या आपण सविस्तर नमूद केलेल्या आहेत. मला एवढं सांगणं आहे की दादासाहेब गवई जेव्हा बिहारचे राज्यपाल होते तेव्हा त्यांनी हा प्रश्न धसास लावला होता. त्यामध्ये काय झालं की एक वर्ष त्यांची तब्येत खराब झाली आणि एक वर्षामध्ये त्यांनी त्यांचा पाठपुरावा केला. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याशी चर्चा झाली आणि हा प्रश्न धसास लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. तर त्या दरम्यान बिहारमध्ये बुद्ध सर्किट, बुद्धांचं जे काही म्हणजे बुद्धांचे जे ठिकाणे होते त्याचं पुनर्जीवन, पुनर्वसन ह्या साऱ्या गोष्टी साहेबांनी केल्या होत्या. त्यासोबतच हा बुद्धाचा गयाचे जो प्रश्न आहे तोही त्यांनी धसास लावण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्यानंतर त्यांना तिथे राहायला मिळालं नाही. तर त्यांनी तो निकालात करण्यासाठी प्रयत्न जोमाने केले होते आणि बिहारमध्ये असताना बुद्ध धर्माच्या बाबतीमध्ये जेवढं जेवढं त्यांना करता आलं तेवढं तेवढं करण्याचा प्रयत्न केला. आज हा प्रश्न अनेक वर्षापासूनचा आहे. हे अडाणी
काय वाटते, धरणे आंदोलनामुळे महाबोधी विहार बौद्धांच्या हाती येईल का?
नाही, धरणे आंदोलन करणं आपल्याला साम दाम दंड भेद ह्या सगळ्याच मार्गाचा अवलंब करावा लागेल. मी तर म्हणतो की ते मिळण्याकरता मला जर जीव द्यायची पाळ केली तरी माझा नंबर पहिले लिहून घ्या. तर आता हा प्रश्न जो आहे हा सायलेंटली न घेता हा तीव्रतेने उचलण्याचा बौद्ध पूज्य भिक्षूंनी प्रयत्न करावा. सर्व जनता, सर्व बौद्ध जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जेव्हाही आवाज दिला तो तो आवाजाला उत्तर द्यायचं आमचं काम आहे. आजच्या ह्या आंदोलनाला तुम्ही ज्याप्रमाणे म्हणता तसाच लावणं बाबासाहेबांनी सांगितलं ना, एक तर निवडून येऊन पार्लमेंटमध्ये आवाज उठवायचा आणि नाही झालं तर असा कसा देत नाही, रस्त्यावर उतरून हा प्रश्न आपल्याला आपल्या ताब्यात खेचून आणावा लागेल.
आपली सरळ मागणी आहे की या संपूर्ण जगामधील जेवढेही बौद्ध आहेत त्या संपूर्ण बौद्धांचं प्रेरणास्थान, जिथे सिद्धार्थ गौतम बुद्धांना संपूर्ण मारसेनेला नष्ट करून बुद्धत्व अवस्था प्राप्त झाली, त्या सम्यक संबुद्धांचं ते स्थळ महाबोधी महाविहार बोधगया इथे ब्राह्मण धर्मियांचा ताबा आहे. तिथे असलेला 1949चा जो BTMCचा ऍक्ट आहे, बुद्धगया मंदिर कायदा, तो रद्द करण्यात यावा आणि तिथे जी व्यवस्था गैर हिंदूंची जी व्यवस्था आहे, तिथे जो कर्मकांड आहे, जिथे जो ब्राह्मण व्यवस्था चाललेली आहे ते संपूर्ण नष्ट होऊन ब्राह्मण धर्मियांच्या तावडीतून ते विहार मुक्त करण्यात यावं. यासाठी अखिल भारतीय भिक्खू संघ व संपूर्ण बौद्ध उपासक उपासिका एक दिवसीय 12 फेब्रुवारी 2025 पासून देश विदेशातील जे भिक्षू याला संपूर्ण या कायद्याला नष्ट करण्यासाठी आणि ते महाबोधी महाविहार जे बौद्धांचं प्रेरणास्थान आहे, जे बौद्धांचं खरं विहार आहे, त्याला आपल्या बौद्धांना सुपूर्द करण्याकरिता हे एक दिवसीय धरणे आंदोलन आपण इथे जिल्हाधिकारी कार्यालय समोर अमरावती इथे ठेवण्यात आले.
भिक्खू संघाच्या माध्यमातून जगात हा संदेश तथागत बुद्धाचा संदेश जावा आणि महाबोधी महाविहार हे भिक्खू संघाच्या म्हणजे बौद्धांच्याच ताब्यात यावं याकरता या आंदोलनाची लढाई तमाम महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि देशामध्ये पण सुद्धा चालू आहे.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
त्याकरता सर्व समाज बांधव या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत आणि हा तीव्र असा लढा महाराष्ट्रामधून फार मोठा उभा करावा लागेल, कोर्टाची लढाई सुद्धा लढावं लागेल.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
त्याकरता सर्व बांधवांना आवाहन करतो का भिक्खू संघासोबत आपण सर्वांनी राहून ही लढाई कायद्याने सुद्धा आपल्याला सर्वांना लढावी लागेल.
बोधगया मंदिर कायदा 1949 रद्द करा.
महाबोधी विहार येथील बोधगया येथील
बोधगया मंदिर कायदा 1949 रद्द करा.
महाबोधी विहार यावर असलेला जो 1949चा जो कायदा आहे तो रद्द करण्यात यावा.
ब्राह्मण धर्मियांच्या ताब्यात असलेले महाबोधी महाविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्या.
यासाठी मी आताच माननीय खासदार बळवंतरावशी बोललो की त्यांनी हा 1949चा कायदा रद्द व्हावा यासाठी सभागृहात या पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला पाहिजे, जेणेकरून हा फ्लोअरवर, संसदेच्या फ्लोअरवर हा प्रश्न येईल. आणि हे आंदोलन जे भिक्खू संघाने केलेलं आहे याला सर्व समाजाचा पाठिंबा आज आहे. बोधगया येथे जे उपोषण सुरू आहे त्याला आज महाराष्ट्रातून सर्वपूर्ण पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं या आंदोलनाला, त्या आंदोलनाच्या सोबत आम्ही जनता म्हणून सर्व सोबत आहोत.
बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या हाती सोपवण्याच्या मागणीकरिता संपूर्ण देशात बौद्ध अनुयायी आणि पूजनीय भंतेंनी धरणे आंदोलन सुरुवात केलेलं आहे. भारत देशासह महाराष्ट्रात आणि अमरावती शहरात सुद्धा आपण पाहत आहात शेकडो पूजनीय भंतेसह विविध आंबेडकरी पक्ष पदाधिकारी आणि आंबेडकरी अनुयायांनी एक दिवसीय धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. महाबोधी विहार बौद्धांच्या हाती सोपवण्यात यावे, पूजनीय भंतेंच्या हाती सोपवण्यात यावे ही प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी आता धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. अनेकांनी प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केल्या आहेत. माजी <clears throat> lady governor Kamaltai गवईसह खासदार बळवंत वानखडे यांच्यासह अनेक नेत्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आता मात्र या आंदोलनाने देशात दखल घेतली जाईल का आणि महाबोधी विहार बौद्धांच्या हाती येणार का हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामन मोहन विश्वकर्मासोबत मी अजय शिंगारे, पाहता city news Amravati.